2021 मध्ये OTT वर चित्रपट प्रदर्शित होण्याच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली. चांगले, छोटे, मोठे अनेक चित्रपट OTT वरती या दरम्यान रिलीज झाले, पण यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा झाली आणि सगळ्यात जास्त व्ह्युअरशिप मिळाली की या वर्षाअखेरीस ख्रिसमसच्या मुहूर्तावर रिलीज झालेला आनंद एल राय दिग्दर्शित आणि अक्षय कुमार, धनुष, सारा अली खान यांची प्रमुख भूमिका असलेल्या अतरंगी या चित्रपटाला. हॉटस्टारवरचा आतापर्यंतचा हा सगळ्यात जास्त बघितला गेलेला चित्रपट आहे. सगळ्यात जास्त व्ह्युअरशिप या चित्रपटाला मिळाली. एवढंच नाही तर 2021 मध्ये मोस्ट व्ह्युअरशिप असलेल्या चित्रपटांमध्ये हा चित्रपट पहिल्या क्रमांकावर आहे. दुसऱ्या नंबरवर अमेझॉन प्राईमवर रिलीज झालेला सिद्धार्थ मल्होत्रा आणि कियारा अडवाणी यांचा शेरशाह हा चित्रपट. कॅप्टन विक्रम बत्रा यांच्या जीवनावर आधारित या चित्रपटाला IMDb रेटिंगमध्ये सगळ्यात जास्त रेटिंग मिळालेली आहे. या चित्रपटाखालोखाल सूर्या याची प्रमुख भूमिका असलेल्या जय भीम या चित्रपटानेही प्रेक्षकांची चांगलीच वाहवा मिळवली. एका सत्य घटनेवर आधारित या चित्रपटाची मांडणी अत्यंत संवेदनशीलरित्या करण्यात आली होती. तमिळ, तेलुगू सह हिंदीत सुद्धा हा चित्रपट प्रेक्षकांनी बघितला आणि या चित्रपटाला प्रेक्षकांची पसंतीची पावती मिळाली. त्यानंतर येतो नेटफ्लिक्सवर रिलीज झालेला कृती सॅनन आणि पंकज त्रिपाठी यांची प्रमुख भूमिका असलेला मिमी हा चित्रपट. मराठीतला मला आई व्हायचंय या चित्रपटाचा ऑफिशियल रिमेक होता. कृती सॅननच्या करिअरमधला सर्वोत्कृष्ट अभिनय या चित्रपटात केल्याचे तिने आपल्याला दिसून येतंय. विकी कौशलची प्रमुख भूमिका असलेला सरदार उधम सिंग हा चित्रपट अमेझॉन प्राईमवर रिलीज झाला होता. या चित्रपटाला सुद्धा प्रेक्षकांची पसंतीची पावती मिळाली. हे सगळे चित्रपट IMDb मध्ये सुद्धा रेटिंग वरती हायेस्ट पॉईंट वरती आहेत. त्याशिवाय मोस्ट व्ह्युअरशिप या चित्रपटांना मिळाली आहे. तर हे होते 2021 मधले OTT वर सगळ्यात जास्त व्ह्युअरशिप मिळवलेले, लक्ष वेधलेले आणि IMDb मध्ये सुद्धा टॉप रेटिंगवर असलेले उत्तम चित्रपट.